नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत दोन अंकी संख्येचे गुणाकार दोन अंकी संख्येसोबत कशा पद्धतीने करतात. सोपी पद्धत आहे. आपण एखादं छोटं एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला कळेल. जसं की तेवीस गुणिले जर मला बावीस करायचं आहे तर ह्या उदाहरणासाठी आपण काय करतो, पहिले तर दोन आणि तीनाला गुणतो, नंतर दोन आणि दोनाला गुणतो आणि ते इथं लिहितो. जसं की तीन दुणे सहा होतात, बे दुणे चार होतात. नंतर आपण एक क्रॉस मार्क देतो किंवा शून्य लिहितो. नंतर ह्या दोनाने आपण ह्या तीनाला गुणणार, ह्या दोनाने ह्या दोनाला गुणणार, म्हणजे तीन दुणे किती होत आहेत सहा आणि बे दुणे किती होत आहेत चार. अशा पद्धतीने सगळ्यांची आपण बेरीज करू, सहा चार दहा. पण ह्या गोष्टीसाठी आपला वेळ खूप वाया गेला. आता ह्याच गोष्टीला जर आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे मी तुम्हाला सांगतोय. सेम आपण हेच उदाहरण घेत आहोत. सो तेवीस गुणिले जर मला बावीस करायचं आहे तर मला काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले मला इथे या कॉलमसोबत डील करायचं आहे. सो ह्या कॉलममध्ये कोण कोण दिसत आहे, तीन आणि दोन. सो तीन आणि दोनाचा गुणाकार लिहायचा, तो खाली, तीन दुणे सहा होतात. नंतर दुसरा कॉलम घ्यायचा आहे आपल्याला, एक एक करून कॉलम वाढवायचे असतात, तर आपण दुसरा कॉलम घेतो आहे. तर आता सध्या आपल्याकडे हा आणि हा अशा पद्धतीने दोन कॉलम्स आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यांच्यामध्ये तिरकस गुणाकार, जसं याचा गुणाकार याच्यासोबत आणि याचा गुणाकार याच्यासोबत अशा पद्धतीने आपण करणार आहोत. सो आपल्याला काय करायचं आहे सगळ्यात पहिले बे दुणे चार. सो मी हा चार लक्षात ठेवणार आहे आणि तीन दुणे सहा, मी हा सहा पण लक्षात ठेवणार आहे. सो दोन गोष्टी लक्षात ठेवल्यात, एक चार आणि एक सहा. सहा आणि चार किती होतात दहा. दहाचा शून्य इथे लिहायचा, एक गेला आहे आपला हातच्याला. ओके, आता आपण काय केलं, पहिले पहिल्या कॉलमपासून सुरुवात केलं, नंतर दुसरा कॉलम घेतला. आता दोन्ही कॉलम वापरून झालेत. आता आपल्याला एक एक कॉलम कमी करायचा आहे. कोणता कॉलम कमी करणार आपण, तो कॉलम कमी करणार जो आपण पहिल्यांदा घेतला होता. सो आपण हा कॉलम कमी करतोय. इथे मी खोडलाय म्हणजे आपल्याला हा कॉलम बघायचा नाही आहे, ज्याच्यावर तो कॉलम आहे तोच आपल्याला बघायचा आहे. तो ॲरो कशावर दिसतोय आपल्याला, दोन आणि दोनावर. सो बे दुणे किती होतात चार, चार आणि एक पाच. हेच सेम उत्तर कमी ओळींमध्ये आणि कमी एफर्ट्स घेऊन जर आपण केलं तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होणार आहे. अजून एक दोन उदाहरणं बघूया, त्यानंतर आपण पुढचं ट्रिक घेणार आहोत. सो आपल्याला अजून एखादं एक्झाम्पल, जसं की <clears throat> त्रेचाळीस गुणिले जर मला एकवीस करायचं आहे, सुरुवात कशापासून करणार आपण, पहिल्या कॉलमपासून. सो तीन एक काय होतात तीन, त्यानंतर दोन कॉलम आलेत आणि जसं मगाशी सांगितलं की अशा पद्धतीने गुणाकार करायचा आहे, चार एक चार आणि तीन दुणे सहा, सहा आणि चार दहा आणि एक गेला आहे हातच्याला. त्यानंतर दोन्ही कॉलम वापरून झालेत आपले, एक कॉलम कमी करा, एकच कॉलम उरला आहे, चार दुणे आठ, आठ आणि एक किती होतात नऊ. अशा पद्धतीने आपल्याला एका एका ओळीतच हे उत्तर मिळतं आहे. आणि याची प्रॅक्टिस जर तुम्ही लगातार ठेवली तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला चांगले इफेक्ट्स दिसतील, वेळ वाचल्यासारखा वाटेल. त्यानंतर अजून एखादं एक्झाम्पल घेऊया. ब्याण्णव गुणिले जर मला घ्यायचं आहे ब्याऐंशी, तर ह्या उदाहरणामध्ये सुद्धा आपण मगासारखंच सगळ्या गोष्टी करणार आहोत. सो सगळ्यात पहिले काय करायचं आहे आपल्याला, पहिल्या कॉलमपासून सुरुवात करायची आहे. बेदुणे चार, दुसरा कॉलम आला आहे. नंतर आपण तिरकस करत असतो. सो इथे नऊ दुणे किती होतात, अठरा. लक्षात राहत नसेल लिहून घ्या. आठ दुणे सोळा आणि दोघांची काय करायची आहे बेरीज. सो या दोघांची बेरीज काय येणार आहे आपली चौतीस. ओके, आता ही तुम्ही पूर्ण बेरीज करणं गरजेचं नाही आहे, आपल्याला एकक स्थानचा अंक लिहायचा आहे. आठ सक किती होतात, सॉरी आठ आणि सहा किती होतात, चौदा. चौदाचा चार इथे लिहायचा आहे, एक गेला हच्च्याला आणि हे एक एक आणि एक अशा पद्धतीने हे जे तीन आहेत हे आपल्या पुढच्या हच्च्याला जाणार आहेत. त्यानंतर आपल्याला एक कॉलम कमी करायचा आहे. आठ नऊ बहात्तर, बहात्तर आणि तीन किती होतात, पंच्याहत्तर. अशा पद्धतीने आपल्याला हे उत्तर मिळतं आहे. अशा पद्धतीने आपण छानपैकी हे गणित जर सोडवलेत, याची प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुमचा गुणाकारामध्ये लागणारा वेळ वाचणार आहे, कारण की तुम्ही कमी लिहितायत आणि कमी लिहितायत म्हणजे वेळ वाचवतायत. अशाच व्हिडिओसाठी नक्की I B C institute या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अपडेटेड व्हिडिओ मिळत राहतील. नवीन नॉलेज आम्ही शेअर करत असतो. बेल आयकॉनवर पण तुम्ही तिथे टिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेले व्हिडिओज लगेच मिळतील. धन्यवाद.